36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्यातील पांढरी खानापूर येथील बाबासाहेबांच्या प्रवेशद्वाराचा मुद्दा गेल्या 2 महिन्यांपासून सुरूच होता. मार्ग न निघाल्यामुळे गेल्या 4 दिवसांपासून बौद्ध अनुयायांनी गाव सोडून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं होतं. 3 दिवस शासकीय सुट्ट्या असल्याकारणाने आयुक्तालयांना योग्य ते निर्णय घेता आला नाही. मात्र सोमवारला निर्णयावर ठाम असलेले आंदोलक निर्णयाच्या प्रतीक्षेत होते. शिष्टमंडळ आणि आयुक्त यांच्यात चर्चा सुरू झाली होती. निर्णयाला वेळ का लागत आहे म्हणून काही आंदोलक आयुक्त कार्यालयाच्या गेटजवळ गेले आणि घोषणाबाजी सुरू केली. पोलीस प्रशासन वेळोवेळी आंदोलकांना शांत राहण्याचं आवाहन करत होतं, परंतु एकाएकीच या आंदोलनाला हिंसक वळण आलं. आंदोलकांनी थेट पोलिसांवरच आणि पोलिसांच्या गाड्यांवर दगडफेक सुरू केली. पोलिसांना सुद्धा नाईलाजाने आंदोलकांवर लाठीचार्ज करण्याची वेळ आली. जमावांना पांगवण्यासाठी पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्या सोडून आंदोलकांवर लाठीचार्ज केला. काही वेळ आयुक्त कार्यालयासमोर तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलीस आणि आंदोलकांमध्ये राडा झाला. काही तासानंतर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली, परंतु एकाएकी या आंदोलनाला हिंसक वळण कोणी आणलं, पोलिसांवर दगडफेक आणि गाड्यांची तोडफोड करणारे कोण, याचा अमरावती पोलीस कसून शोध घेत आहेत. संपूर्ण घटनेची गंभीर परिस्थिती पाहता जिल्हाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन घटनेची माहिती दिली आहे. आंदोलनकर्ते आपल्या पेडॉलमध्ये शांततेत बसलेले होते, तर पोलिसांच्या गाडीची तोडफोड आणि पोलिसांवर दगडफेक करणारे मुख्य सूत्रधार कोण, यामागे दंगल घडवून आणण्याचं षडयंत्र नक्की कोणाचं, याचा पोलीस कसून तपास करतायत.
अनेक वेळेस आवाहन करून सुद्धा जे गेटवर जमलेले लोक शांत होत नव्हते. त्यांनी विभागीय आयुक्त कार्यालयाचा गेट तोडून आतमध्ये घुसत होते आणि घुसल्यानंतर रोखण्याचा प्रयत्न केला असता दगडफेक केलेली आहे. पोलिसांनी हाताळलेला आहे सिच्युएशन आणि कोणी कायदा हातात घेतल्यास त्यांच्यावर कारवाई होईल. सर्वांना आम्ही शांततेचं आवाहन करतोय की कोणी कायदा हातात घेऊ नये.
सर, परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी किती राऊंड हे करावं लागेल?
आता काही सांगता येत नाही, आम्ही त्याचा आढावा घेऊ.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.